नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे डिव्हाइन मॅजिकल पॉवर. आज आपण श्रावण महिन्यातील महत्त्वाच्या व्रतापैकी एक मंगळागौरी व्रत या व्रताबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मंगळागौरी हे व्रत विशेषतः नवविवाहित महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. या व्रतामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी आणि सौभाग्याची वृष्टी होते असं मानलं जातं. चला तर मग जाणून घेऊया मंगळागौरी व्रताचे महत्त्व, पूजेची तयारी आणि पूजा विधी. त्याचसोबत आपण कथा देखील ऐकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत शेजारी जे बेल आयकन आहे ते देखील क्लिक करा, जेणेकरून असेच माहितीपर व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. सगळ्यात आधी आपण जाणून घेणार आहोत या व्रताचे महत्त्व. मंगळागौरी व्रताचे महत्त्व हजारो वर्षांपासून चालत आलेलं आहे. प्राचीन काळापासूनच विवाहित स्त्रिया हे व्रत पाळतात, ज्यामुळे पतीचं दीर्घ आयुष्य, आरोग्य आणि घरातील समृद्धी अबाधित राहते. हे व्रत श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी नवविवाहित महिलांनी लग्नानंतर पहिली 5 वर्षे करायची असते. या दिवशी महिलांनी हळदी कुंकवाच्या उत्सवात सहभाग घ्यावा आणि मंगळागौरीची आराधना करावी. या व्रताच्या माध्यमातून देवी पार्वतीची पूजा केली जाते आणि तिच्या कृपेने पती पत्नीच्या नात्यात प्रेम आणि विश्वास वाढतो. नवविवाहित स्त्रिया श्रावणातील मंगळवारी मंगळागौरीची पूजा करतात. गौरी गौरी सौभाग्य दे अशी प्रार्थना करतात. सामूहिकरित्या ही पूजा करण्यात विशेष आनंद मिळतो, कारण या निमित्ताने मैत्रिणी, बहिणी सगळ्या एकत्र येतात. मंगळागौरीची पूजा विधी आपण आता जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी लागणारे साहित्य मी नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नमूद करणार आहे. सर्वप्रथम मंगळागौरीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावे आणि शुद्ध वस्त्र परिधान करावे. पूजेसाठी मंगळागौरीच्या मूर्तीची व्यवस्था करावी. यात mangalagaur म्हणजे अन्नपूर्णा या पार्वतीच्या रूपात धातूची मूर्ती मांडण्यात येते. शेजारी महादेवाची पिंडीही सजवतात. या पूजा प्रसंगी शक्ती तत्वाची आराधना करावी. माता, विद्या, बुद्धी या शक्ती रूपात असणाऱ्या देवींची उपासना करावी व तिचे दैवी गुण स्वतःमध्ये यावेत अशी प्रार्थना करावी. मूर्तीला लाल वस्त्रे घालून सजवावे. त्यानंतर पुढील प्रमाणे पूजा विधी करावी. पूजा मंडप किंवा चौरंगाभोवती रांगोळी काढावी. चौरंगावर मधोमध मंगळागौरीची मूर्ती ठेवावी. मूर्तीसमोर तांब्या पाण्याने भरलेला ठेवावा आणि त्यात तुळशीचे पान ठेवावे. मूर्तीसमोर दीप, उदबत्ती आणि फुलांची आरस करावी. मंगळागौरीची पूजा करण्याचा संकल्प करावा. संकल्प करताना आपल्या इच्छांचे आणि मांगल्याचे वर्णन करावे.
त्यानंतर गणपती बाप्पाचे आवाहन करून गणेश पूजन करावे. गणेशाला दुर्वा, फुलं आणि प्रसाद अर्पण करावा. मंगळागौरीला हळद, कुंकू, फुलं, हळदीचे पान, नारळ आणि नैवेद्य अर्पण करावे. मंगळागौरीच्या पायाशी तांदळाचे गहू ठेवावे. मंगळागौरी माऊली की जय म्हणत मंत्राचा उच्चार करावा. मंगळागौरीची आरती करावी. पूजेच्या शेवटी प्रसाद वितरण करावे. प्रसादात विविध प्रकारची मिठाई, नारळ, फळं अर्पण करावी. या पूजेने घरातील मांगल्य व आनंद वाढतो. त्यानंतर मंगळागौरीच्या वेळी अनेक खेळ खेळले जातात, जसे की वटवाघूळ फुगडी, बस फुगडी, तवा फुगडी, फिंगरी फुगडी, वाकडी फुगडी, आगोटा पागोटा, साळुंकी, गाठोडे, लाटाबाई लाटा, घोडा हाट, करवंटी झिम्मा, टिपऱ्या, गोफ, सासू सून भांडण, अडवळ घुम पडवळ घुम, सवतीचे भांडण, घोडा इत्यादी प्रकारचे खेळ खेळण्यात येतात. मनोरंजन आणि खेळ पूजेच्या समाप्तीनंतर मंगळागौरीच्या गाण्यांचं गायन केलं जातं. महिलांनी पारंपरिक झिम्मा फुगडी हे खेळ खेळून उत्सव साजरा करावा. या खेळांच्या माध्यमातून आपल्याला आपली परंपरा आणि संस्कृती जपण्याची संधी मिळते. मंगळागौरी व्रताच्या दिवशी व्रत कथा सांगणे किंवा ऐकणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तर मग आता आपण मंगळागौरीची कथा ऐकणार आहोत. एक नगर होतं. तिथे एक वाणी होता. त्या धनपाल वाण्याला मूल नव्हते. त्याच्या दारात रोज एक गोसावी भिक्षा मागण्यासाठी येई, पण अपत्यहीन वाण्याकडची भिक्षा नाकारून तसाच परत जाई. एकदा वाण्याच्या सांगण्यावरून त्याच्या पत्नीने लपून बसून अचानक पुढे होऊन त्या गोसाव्याला भिक्षा वाढली. त्यामुळे गोसावी रागावला, परंतु वाण्याच्या बायकोने क्षमा याचना केल्यावर त्याने दया येऊन एक उपाय सुचविला. त्यानुसार निळ्या घोडीवर निळा पोशाख करून वाणी वनातून जात असताना जिथे घोडा अडला तिथे खणल्यावर त्याला पार्वतीचे देऊळ लागले. पार्वती मातेला त्याने आपली व्यथा सांगितली. पार्वती मातेने त्याला दीर्घ आयुष्यी आंधळा अथवा गुणी पण अल्पायुषी या दोघांपैकी कसा मुलगा हवा ते विचारले. त्यावेळी वाण्याने गुणी परंतु अल्पायुषी मुलगा चालेल असे सांगितले. मग देवीने त्याला देवळाच्या पाठच्या आंब्याच्या झाडावरून एक आंबा तोडून तो पत्नीला खाण्यास देण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्या वाण्याने एक आंबा पत्नीला नेऊन दिला. तिने तो खाल्ला. पुढे देवीच्या कृपेने तिला मुलगा झाला. त्यांनी त्या मुलाचे नाव शिव ठेवले. यथाकाल त्याची मुंज केली. तो 10 वर्षाचा असतानाच त्याला मुली सांगून येऊ लागल्या.
तो ससेमिरा चुकवण्यासाठी मग वाण्याने मामासह शिवाला काशी यात्रेला पाठवले. वाटेत एका नगरातील बागेजवळून जाताना लहान मुलींचे भांडण होत होते. ते मामांनी ऐकले. त्यातील एका मुलीने सुशीला नावाच्या दुसऱ्या मुलीला काही अपशब्द ऐकविले. त्यावेळी ती मुलगी म्हणाली, माझ्या आईने गौरी व्रत केल्यामुळे मी कधीच विधवा होणार नाही. ते ऐकून शिवाच्या मामाने या मुलीशी शिवाचे लग्न करून द्यायचे असे मनाशी ठरवले. पुढे विविध अडचणींचा परिहार होत त्यांचा विवाह, वियोग आणि पूर्णमिलन होते. तर मंडळी, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. ज्यांच्या घरी मंगळागौरीची पूजा असेल त्यांच्या घरी महिलांना हळदी कुंकवासाठी बोलवतात. हळदी कुंकू, विड्याचे पान, सुपारी व हातावर साखर देतात. सवाष्णींची गव्हाने ओटी भरतात. रात्रीसाठी पोळ्या, मटकीची उसळ, वाटली डाळ, करंज्या, चकल्या, लाडू असे फराळाचे जिन्नस करतात व सर्वांना जेवायला बोलवतात. रात्री पुन्हा मंगळागौरीची आरती करतात. सकाळी उठल्यावर स्नान करून दही भाताचा नैवेद्य दाखवतात व पुन्हा मंगळागौरीची आरती म्हणतात. नंतर मंगळागौरीवर अक्षता टाकून तिला हलवल्यासारखे करतात. यानंतर विहीर, तळे, नदी कुठेही पाण्यात तिचे विसर्जन करतात. मंगळागौरीच्या दिवशी घरात पूजा केल्याने घरातील वातावरण पवित्र व शुद्ध राहते. या व्रताच्या माध्यमातून महिलांनी आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करावी. आशा आहे की या व्हिडिओतून तुम्हाला मंगळागौरी व्रताबद्दल सविस्तर माहिती मिळाली असेल. तुमच्याकडे मंगळागौरीचे व्रत कसे करतात मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळी अशाच एका अनोख्या विषयावर आपण चर्चा करू. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना मंगळागौरीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.